क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी खूप आनंदात आहे, कारण भारतीय संघाने जबरदस्त खेळ लागोपाठ चौथ्या दिवशी करून दाखवलेला आहे. ज्या कप्तानानं शुभमन गिलनं पहिल्या इनिंगमध्ये दोनशे पन्नास पुढची इनिंग खेळून दाखवली, त्यांनी दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा एकशे साठ धावांची खेळी करून दाखवली आहे. भारतीय संघानं थोडंसं, जास्त नाही, थोडंसं इंग्लंडसमोर सहाशे आठ धावांचं आव्हान ठेवलेलं आहे. त्यामुळे भारतीय संघाची पकड आहे असं मला वाटतं. काही जणांना वाटतं नाही, इंग्लंड टीम काही करू शकते, तुफान बॅटिंग करू शकतात, आणि याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. मी फ्रेममध्ये नॉर्मली इथं उभा असतो, बरोबर? आज मी जरा इथं उभा आहे, म्हणजे अर्थातच तुमचा अंदाज बरोबर आहे. फक्त या वेळेला एक जरा दुसरा माणूस माझ्याबरोबर आहे. आज माझ्याबरोबर प्रकाश वाकणकर नाही आहे, माझा दुसरा एक मित्र आहे, यालाही तुम्ही ओळखतात, कारण आमच्या जोडीला क्रिकेट जगतामध्ये विक्रम आणि वेताळ म्हणून ओळखता ओळखतात. या या साठे, अहो साठे, कसे आहात तुम्ही?
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. वा वाटतोय की नाही मी इंग्लिश?
अरे बाबा, डोक्यावरती हॅट, खांद्यावरती कोट, बघायला नको.
<laughs>
पण विक्रम, पळत सुटतो नाही का आपण समरमध्ये इंग्लंडमध्ये यायचं?
हम्म.
एक ते काहीतरी विम्बल्डन म्हणूनही असतं, जरा टेस्ट मॅचेसही चालू असतात, छान हवा असते, त्यामुळे इंग्लंडला येण्याची मजा आहे
हो, कम्प्लिटली. पण यावेळेस काय आहे, मी ज- मुंबईहून आलो आणि इकडे जेव्हा पोचलो तेव्हा मी मुंबईचं टेम्परेचर प्लस फाईव्ह डिग्री घेऊन आलो होतो. <laughs> पण गेल्या दोन दिवसात परिस्थिती बरी झालेली आहे थोडीशी.
थोडी. हां हां
पण एक लक्षात घे, आता बॅसबॉलचं माहिती नाही, लेले बॉल तुम्ही जिंकलात. मला असं वाटलं होतं की जर का तुम्ही पाचशे रनच्या वर दिल्यात त्यांना तर त्यांचा पवित्रा बदलेल आणि ते डिफेन्सिव्ह खेळतील. हो, विकेट जाण्याची शक्यता आहे, पण जेवढा त्यांना ॲग्रेसिव्ह खेळता येईल असं मला वाटलं होतं की पाचशे, पण लेले तुम्ही जिंकलात. तुम्ही म्हणला होतात की विकेट पडणार आणि तशा पडल्या.
नाही रे मित्रा, नाही मित्रा, तशी गोष्ट नाही आहे. दरवेळेला आपण म्हणतो, आणि एकच गोष्ट मी हजार वेळा माझ्या वार्तांकनामध्ये सांगत असतो, क्रिकेट खेळणं आणि अंडर प्रेशर क्रिकेट खेळणं याच्यात फरक आहे. मान्य आहे, ॲब्सोल्युटली मान्य आहे की इंग्लंड टीममध्ये धमक आहे, त्यांच्या बॅटिंगमध्ये ॲग्रेशन आहे, आणि ते ॲग्रेशन आपल्याला पहिल्या दोन्ही टेस्टमध्ये दिसून आलेलं आहे, तिन्ही डावात दिसून आलेलं आहे. पाच विकेट गेलेल्या असताना सुद्धा पहिल्या इनिंगमध्ये ब्रुक आणि त्याच्याबरोबर जेमी स्मिथनी केलेली बॅटिंग आउटस्टँडिंग आहे. पण तरीही मित्रा, एक गोष्ट जी आहे, सहाशे धावांचं जेव्हा आव्हान असतं तेव्हा किती जरी तुम्ही छाती पुढे काढली, अगदी अशी छाती पुढे काढली तरी ते ओझं असतं, आणि त्या ओझ्याचं दडपण हे जाणवत असतं.
आणि ते ॲक्च्युली आत्ता पहिल्यांदी मला तो इम्पॅक्ट असा म्हणजे दिसून येतोय की हे लोक अंडर प्रेशर आहेत आत्ता, कारण जी बॅझबॉलची एक फिलॉसॉफी आहे की काही असलं तरी आम्ही चेस करू, पण ते काय एवढं सोपं नाही आहे.
हम्म.
कारण at the end of the day मला असं वाटतं आत्ता जे आपल्या पाटा विकेट्स आपण म्हणतोय ना, ह्या विकेट्स आहे, ह्या पाटा विकेट्स आपण नाही बनवल्या आहेत, ह्या इंग्लिश क्रिकेटनी बनवल्या आहे.
त्यांनी म्हणवलंय. हां,
आणि ह्या त्या का बनवल्या आहेत? कारण त्यांना वाटत होतं की बुमराला ते खेळू शकणार नाही इवन स्विंगिंग ट्रॅकमध्ये, त्यामुळे तुम्ही तुमच्या पायावर कुऱ्हाड मारलेली आहे आणि म्हणून आम्ही सहाशे धावा करणार, कारण विकेट ही तुम्ही निवडली आहे.
कारण गंमत कशी आहे बघा, आजच्या दिवसाच्या खेळाला सुद्धा उगाचच लोकांना धाकधूक वाटत होती, नाही नाही आपण रन्स केल्या पाहिजेत, पाचशे धावा तरी मिनिमम त्यांना द्यायला पाहिजेत. पाचशे धावा झाल्यानंतर आपण डिक्लेअर काय करत नाही, काय घाई आहे? अहो कशाला? त्याचं कारण मी प कालसुद्धा सांगितलं होतं. पहिल्या इनिंगमध्ये इंग्लंडला दीडशे धावांची फिल्डिंग, दीडशे ओव्हर्सची फिल्डिंग करायला लागली. भारताने ऐंशी एकोणनव्वद ओव्हर्स टाकल्या. दुसऱ्या इनिंगमध्ये पेक्षा परत एकदा ऐंशी धावांची फिल्डिंग करायला लावलेली आहे. त्यांचा विकेट किपर जेमी स्मिथच्या पायाला कुठले ना कुठले तरी पॅड लागलेले आहेत, विकेट किपिंगचे असू देत, बॅटिंगचे असू देत. या माणसाला किती थकायला झाला असेल याचा विचार केलेला बरा. कितीही तुमचा फिटनेस लेवल अप जरी असला तरी या सगळ्या गोष्टींचा फरक पडतो. दमणूक अंगावरती येते, तुमचं पाय आणि मन याचा समन्वय साधणं अवघड होऊन बसतं. आणि मला वाटतं भारतीय संघाने तेच करून दाखवलेलं आहे विक्रम. त्याचं कारण असं आहे, लागोपाठ दुसऱ्या इनिंगमध्ये जबरदस्त बॅटिंग करून दाखवले, कारण शुभमन गिल पहिल्या इनिंगला अडीचशे, दुसऱ्या इनिंगला परत दीडशेच्या पुढचा score. Fantastic.
No doubt about it. मला असं वाटतं दोन्ही टीम्सनी बॅटिंग अनबिलिव्हेबल केली आहे, पण इकडे आपण सुनंदन बॉलर्सला क्रेडिट देऊया आणि इंडियन बॉलर्सना, कारण आपल्याला जी धाकधूक होत होती की बुमरा खेळत नाही आहे, अरे हे सिलेक्शन कमिटीनी बरोबर केलं आहे की नाही, पण जिथे क्रेडिट द्यायला पाहिजे तिथे द्यायला पाहिजे.
नक्की नक्की नक्की,
आकाशदीपला घेतला, आकाशदीपला तो फर्स्ट चॉईस माझ्या हिशोबाने नव्हता, तो अर्शदीपला आपण म्हणत होतो जरा, कारण आकाशदीप, सिराज, प्रसिद्ध हे साधारण एका धर्तीतले बॉलर आपल्याला म्हणजे सामान्य माणसाला तसे दिसतात.
बरोबर,
आणि मग अर्शदीप आपल्याला वाटलं होतं की डावरी असेल तर तो वेगळ्या पद्धतीने बॉलिंग करेल, पण ते बॅक्ट आकाशदीप, कारण कुठेतरी त्यांना आपल्यापेक्षा जास्त माहिती आहे की त्याचा स्विंग जो आहे. आणि मुख्य म्हणजे सुनंदन, इंग्लिश बॅझबॉल प्लेयर्सनी आकाशदीप पाहिला नाही आहे, हा एक्स फॅक्टर पण असू शकतो की नाही, आणि आणि त्यामुळे I think that निर्णय वर्कड आणि त्याचा फायदा होतोय.
शंभर टक्के शंभर. आणि त्यांनी आज जे बेन डकेट आणि जो रूटला आउट काढलाय, अरे जो रूट एजबॅस्टन ग्राउंडवरती माझ्यावरती विश्वास ठेवा. ज्यांना आकडेवारीमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी कृपया जाऊन चेक करा की जो रूट आणि एजबॅस्टनचं काय नातं आहे, काय इथं तो बॅटिंग करतो. दोन्ही इनिंगलामध्ये तो आउट झाला आणि दुसऱ्या इनिंगचा जो आकाशदीपनी त्याला टाकलेला बॉल होता, क्या बात आहे, क्या बात आहे.
ॲब्सोल्युटली.
त्यामुळे मी तर असं म्हणेन, भारतीय संघाने पहिल्या सामन्यामध्ये जी चूक केली होती ती कबूल केली होती की we should have batted England out. दोन्ही इनिंगमध्ये आपल्याला ती संधी होती जी आपण साधली नाही. ज्या गोष्टीची कबुली आपला प्रशिक्षक गौतम गंभीर, आपला कप्तान शुभमन गिल दोघांनी दिली होती. परंतु हे बोलणं एक आहे आणि कृती करणं दुसरी गोष्ट आहे. ती कृती शुभमन गिलनी बोलून नाही तर बॅटनी करून दाखवली. आपण आत्ताच्या घडीला इंग्लंडला बॅटआउट केलंय एवढं तर गोष्ट नक्की म्हणायला लागेल. आणि ह्याच्यामध्ये आत्ता जे टार्गेट त्यांच्यासमोर आहे ते टार्गेट चांगलं टार्गेट असं असं हे टार्गेट आहे. त्यामुळे दडपणाचं ओझं हे जाणवतं आणि त्याच्यातच ओपनर्स आणि जो रूट सारखी महत्वाची विकेट गेली आहे.
अगदी बरोबर. आणि डकेट माझ्या मी फर्स्ट टेस्ट मॅच नंतर असं म्हणलं होतं की डकेट will be prolific, म्हणजे ह्या टेस्ट सिरीजमध्ये बेन डकेट मला इव्हन जो रूटपेक्षा जास्त भीती वाटत होती, कारण बेन डकेट आणि ऑली पोप हे जे असे बॅट्समन आहेत ना, हे शांत बसत नाही.
हो,
आपले लोक सगळे ड्राईव्ह मारतात, सिंगल्स टू रन्स कमी घेतात.
हां,
मात्र डकेटची जर का फर्स्ट टेस्ट मॅचची इनिंग पाहिली आणि मला वाटलं अरे बापरे, मला घाबरायला झालं, कारण हा रिकी पॉन्टिंग सारखा वाटत होता, हा इयन बेल सारखा वाटत होता. पण कधीतरी काय आहे ना, क्रिकेटमध्ये जास्त प्रेडिक्शन करणंही चुकीचं आहे असं मला वाटतं.
तुम्हाला तोंडावर पडतं ते.
अक्षरशः क्रिकेट is a, जसं म्हणतात, it's a funny old game. <laughs>
पण खरंच या सगळ्या गोष्टींचा अनुभव आपल्याला येतोय. अजून घोडं मैदान लांब आहे. मी असं अजिबात म्हणणार नाही की आता काय भारत जिंकेलच नाही. क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं, पाऊस पडू शकतो, कुठला तरी बॅट्समन कमाल इनिंग खेळू शकतो. हे शंभर टक्के जरी म्हणलं तरी हे नाकारून चालणार नाही की सलग चौथ्या दिवशी भारतीय संघाने अप्रतिम खेळ केलेला आहे. सामन्यावरची पकड ही हळूहळू हळूहळू मजबूत करत गेलेले आहेत. ज्याला नेल इन the coffin म्हणतात तसं प्रत्येक दिवशी दहा खिळे हे वाढवलेले आहेत. ही गोष्ट नाकारून चालणार नाही. त्यामुळे आत्ता मला तरी असं वाटतं की दडपण हे भारतापेक्षा इंग्लंडवरती जास्त आहे. सामना जिंकायची संधी भारतापेक्षा इंग्लंडवर भारताकडे जास्त आहे. सामना वाचवण्यासाठी इंग्लंड संघ धडपड करणार आहे असं माझं तरी मत आहे. कारण गेले काही दिवस सगळ्यांना अनावश्यक भीती वाटते, इंग्लंड काही करू शकतो, आपल्याला ते चोपू शकतात. काही विद्वान तर असे ते म्हणतात काय तीनशे रन्स केल्या त्यांच्या एक दोन बॅट्समननी, आपल्याला त्यांना नाही आऊट काढता आलं. अहो बाकीच्या लोकांना आऊट काढलं. देवाची शपथ, पहिल्या इनिंगला आपल्याला ऐंशी एकशे ऐंशी धावांची आघाडी मिळाली. त्यामुळे जे नकारात्मक विचार करतायत त्यांना नम्र विनंती, थोडा स्कोरबोर्ड बघा, थोडं क्रिकेट जाणायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर आपल्या संघाला भारतीय संघाच्या बाबतीत दोन शब्द चांगले काढले, काही प्रॉब्लेम होणार नाही. देवाची शपथ, प्रयत्न करून बघा. आणि जे सकारात्मक विचार करणार आहेत त्यांना तर कल्पना आहेत, आपण सी प्लस ब्लड ग्रुपचे लोक आहोत, विक्रम सुद्धा.
अगदी बरोबर.
त्यामुळे आत्ताच्या घडीला ॲडव्हान्टेज मॅकॅन्ड्रो जसं आम्ही टेनिसमध्ये म्हणतो तसं ॲडव्हान्टेज इंडिया आहे. आणि शेवटच्या दिवशी तीच पकड अजून मजबूत करून एजबॅस्टनचा कसोटी सामना जिंकून, जे मला आत्ता बोलायचं नाही आहे कारण एजबॅस्टनवरचा आपला इतिहास वेगळा लिहिण्याची गरज होती, त्याच्या उंबरठ्यावरती भारतीय संघ आहे. क्रिकेट देवाच्या मनात असलं तर ती सगळ्या गोष्टी शेवटच्या दिवशी घडून येतील आणि त्याचा अहवाल विक्रम आणि वेताळ तुम्हाला परत सादर करतील.
ॲब्सोल्युटली. पण एक शेवटचं, एवढे ड्राईव्ह कधी इंग्लंडमध्ये पाहिलेत का रे तू?
नाही नाही नाही, हवाई अशी पाहिली नाही, अशी बॅटिंग विकेट्सही पाहिली नाहीत, एवढे कव्हर ड्राईव्ह इतके वर्ष आम्ही क्रिकेट बघतोय इंग्लंडला येऊन असे कव्हर ड्राईव्ह पाहिले नाहीत.
<laughs> हो. मला चक्कर येतेय <chuckles> की एवढे कव्हर ड्राईव्ह कसे, पण this is the power of Indian cricket.
हो हो, एवढे कव्हर ड्राईव्ह नाही पाहिले. त्यामुळे power of Indian cricket, त्यामुळे मजा आलेली आहे.
<chuckles>
शेवटचा दिवस गोड व्हावा एवढीच सगळ्यांची मनोमन इच्छा आहे. तुमचा अंदाज काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. See you tomorrow. Bye bye.